श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वांना माझ्या व माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर पुढील व्हिडिओ सुरुवात करूया. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस भोगी. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडेसे पांढरे तीळ टाकून घरातील सर्व मंडळींनी आंघोळ करावी. भोगीच्या दिवशी कोणाशीही वादविवाद करू नये. हा दिवस आनंदाने साजरा करावा. संक्रांतीचे फल. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणावीसशे सेहेचाळीस एके रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करीत आहेत. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ चोपन्न पासून संध्याकाळी चार चोपन्न पर्यंत आहे. वाहन वाघ आहे. उपवाहन घोडा आहे. वस्त्र पिवळे आहे. शस्त्र गदा आहे. केशराचा टिळा आहे. वयाने कुमारी आहे. वासाकरिता जाईचे फूल, जाती सर्प, धारण मोती, वरनाव व नक्षत्र नाव महोदरी, सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस. पूर्वकडून पश्चिमेस जात आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालात द्यायचे दान. नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. संक्रांतीच्या दिवशी कोणते काम करू नये? वर्ज्य दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, काम विषयक सेवन करणे, लहान मुलांना मारणे, ओरडणे, घरात किटकिट करणे इत्यादी कामे या दिवशी करू नये. की क्रांत म्हणजे करदिन. बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी कुणाशीही वादविवाद घालू नये. या दिवशी वादविवाद केल्याने पूर्ण वर्ष वाया जाते. संक्रांतीच्या दिवशी कोणते वस्त्र घालावे अथवा कोणते वस्त्र घालू नये?
जे वस्त्र संक्रांतीने परिधान केले आहेत ते वस्त्र आपण घालू नये किंवा आपल्या मुलांना पण घालू देऊ नये. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहेत त्यामुळे आपण ते वस्त्र धारण करू नये. हिरवे, लाल, काळे अथवा कुठलेही कलर तुम्ही घालू शकता, पिवळे वस्त्र घालू नये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.